सर्वांना साईमाई सकाळ. तर आजचा दिवस आहे तिसरा आणि थंडी खूप आहे. जर कॅमेरा दिसायचा तर तोंडातून धूर निघतोय.
अच्छा, ठीक है.
तर एवढी थंडी आहे आणि रात्री तर खूपच थंडी होती. तर दिवसाची सुरुवात झालेली आहे, तर आपण चालायला पण सुरुवात केलेली आहे. ओम साईराम. यो, सो पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे. तर आजचं जरा डिस्टन्स जरा जास्त आहे म्हणून चालता थकलो, तर विचार केला जरा नाश्ता करू, भूक पण लागलेली. आम्ही सगळे आलो आहे, आम्ही सगळे म्हणजे सिद्धांत, अमय, आनंद. आम्ही आलो वडावसा खायला. बोललो जरा थंड क्लायमेट जरा झणझणीत खाऊया, तर वडावसा खाऊया आलो आहे. फूड कोर्टला आहे, तो नाश्ता वगैरे करू, इकडनं निघू आणि पुढे बघू. एका दर्ग्याला ठीक होता नाश्त्याचा, तर बघू तो दर्गा कधीपर्यंत येतो. So guys, just bill order केला, सगळं ठीक होतं, पण पावाचा रेट बघितला ना, किती दिलाय साधा पाव. आपण किती पाव घेतले? 13 ना? आपल्या इथे साधारण 3 किंवा 5 रुपयापर्यंत पाव भेटतो. इकडे एक पाव 10 रुपयाला आहे. एक मिनिट दाखवतो. दिसतंय साधा पाव 13 घेतले, एक फक्त पावाचेच 130 झालेत. हे 130 रुपये झाले. याच्यामध्ये आम्ही पावाचा चिवडा बनवून खाल्ला असता घरी.
130 रुपयामध्ये आम्ही 5-6 लाद्या घेतल्या असत्या, 5-6 लाद्या, 5-6 लाद्या घेतल्या असत्या, 10 लाद्या घेतल्या असत्या, 10 लाद्या.
खतरनाक रे, जाऊ दे आता, काय पोट भरलं आता. खरंच 5-6 लाद्या वडापाव धंदा टाकला असता एक. गाईज आता सगळेजण गेलेत पुढे. इथून आज कसारा घाट कसंही आम्हाला चढायचं आहे. इथून कसारा घाट 30 किलोमीटर. जस्ट लोकेशन चेक केलंय, लोकेशन चेक करून तोंड असे वाकडे झालेत, पण चालावं लागणार, ऊन पण वाढतंय. सो फटाफट आपण इथून चालायला सुरुवात करूया.
30 किलोमीटर.
हा नाही, 30 किलोमीटर.
पैसे रिकॉर्ड करायला.
इथून कसारा घाट 30 किलोमीटर आहे आणि ऊन पण. हा आणि ऊन पण आहे थोडं कमीच आहे, बट फटाफट फटाफट चालत पोचावंच लागणार आहे, कारण की जर आज मागे राहिलो तर आज पूर्णच मागे राहणार, कारण की कसारा घाट आज उतरणारच आहे. तिकडून पण थोडं पुढेच आहे. फटाफट आम्ही आता उतरतो मी सॉरी, फटाफट चालतो आणि पोचतो. एवढं बेकार ऊन आहे, आताशी फक्त एकच वाजलाय आणि या फक्त अमेयमुळे लेट होतं, फक्त अमेयमुळे. सगळे पालखीवाले पुढे गेलेत, त्यांचा नाश्ताही झालाय. आणि इकडून जो ठेक आहे तो 20 किलोमीटर आहे अजून पण. तिकडे खर्डीच्या पुढे आपण जिथे इगतपुरीला थांबतो दुपारी जेवणाचा हॉल्ट. आणि या स्पॉटपासून नाश्त्याचा स्पॉट काहीतरी मागे 10 किलोमीटर होता. मग एवढा स्लो चालतोय हा बघा. आता पण तिकडे गेला टाइमपास करणार, काहीतरी खाण्याच्या बहाण्यात टाइमपास करणार. या अमेयमुळे ना खूप मागे राहिलो मी. आणि त्यात विदाऊट चप्पल आणि ऊन एवढं आहे, सावली भेटले म्हणून थांबलोय साईडला. अक्षरशः चटके बसतात आहेत. फक्त ही जी व्हाईट पट्टी आहे ह्याच्यामुळे फक्त थोडं थंड वगैरे वाटतं, म्हणून चालला काय वाटत नाही. ए अमेय चल ना, इकडे पण टाइमपास. अरे चल काय, हा चल, ए, पाणी पिऊन लगेच निघायचं, जास्त वेळ बसायचं नाही, चल. इकडे पण पाण्याचा बहाणाच होतोय. असं इकडे पाणी पिऊ, 5 मिनिटांसाठी आपण थांबणार नाहीये आणि लगेच निघू मग इकडनं. चला तर आम्ही निघालो होतो इकडून, खूप टाइमपास केला, खूप बसलो. टाइमपास ना बोलता येणार, थोडा ब्लॉग वगैरे पण अपलोड करायचा होता, कारण की पुढे मग नंतर नेटवर्क नसलं तर मग लवकर ब्लॉग अपलोड होत नाही. कारण कालचा ब्लॉग पण मी दुपारी टाकला होता 12ला, पण नेटवर्क नसल्यामुळे तो संध्याकाळी रात्री पोच झाला 9-10 वाजता. सो आता आम्ही चाललोय, निघालो तो फायनली महाराज. ऐक, सावली असेल तर चालताना वाटत नाही, रस्ता थंड असेल तरी पण काय वाटत नाही. पण आम्ही निघालो आता. ओम साईराम देवा. बस ही व्हाईट पट्टी आहे म्हणून तरी फटाफट तरी चालायला जमतंय, कारण की व्हाईट पट्टीमुळे थोडं तरी चालायला जमतं, नाहीतर मग रस्त्याला बारीक बारीक दगडे त्यामध्ये पोहोचतात.
सो चला पटापट कव्हर करण्याचा प्रयत्न करू, कारण की इकडून हॉल्ट जो आहे तो अजून पण 16 किलोमीटर दाखवत आहे जेवणाचा हॉल्ट. तर पटापट पोहोचण्याचा प्रयत्न करेल. ऊन पण जाम आहे, जेवढं चालतं चाललाय जमेल फटाफट फटाफट चालू आणि रस्ता कव्हर करायचा प्रयत्न करू. आपला जो दुपारचा जेवणाचा हॉल्ट आहे तो येईल. तर आता 4 वाजलेत आणि सकाळी 6 वाजल्यापासून आपण चालतोय आणि त्याच्यामध्ये पण आपण 2 तास आराम केला असेल, मागे पुढे बसलो. तर 7 8 9 10 11 12 1 2 3 4 6 10 1, म्हणजे कंटिन्युअसली आपण 8 तास चालतोय मॉर्निंगपासून. हाच पट्टा आहे तिकडे, म्हणजे सगळ्यांची वाट लागते चालायला, कारण की हा एवढा लांब लचक पट्टा घ्यायच्या आधीमध्ये पण कुठे हॉल नसतो, तिकडे पालखीवाले हॉल घेऊ शकतात. सो रस्ता पण बघितलं तुम्ही, पूर्ण असं टर्निंग करून असा पूर्ण म्हणजे डोंगराचा पूर्ण असा चढण आहे, मग तिकडून मग असा रस्ता आहे. सो फटाफट चालत मी पुढे आलो, हा आणि सुद्धा अजून पण मागे आहे. तर बस लवकरात लवकर पोहोचू, कारण की तहान पण लागले आणि मध्यंतरी कुठे दुकान पण नाही आहे, कारण की रस्ता पूर्ण सामसूम आहे. हाच रस्ता एवढा म्हणजे लांबलचक मोठा आहे की ज्याच्या एकाही पट्ट्याला दुकान नाही किंवा हॉटेल नाही आहे. डायरेक्ट हा जो डोंगराची चढण आहे ते संपल्यावर एक हॉटेल लागतं. सो आपण तिकडेच थांबू आता. साईमाई संध्याकाळ भावांना 6 वाजायला आले. सूर्या पण आपल्या घरी चालला. मीच काय अजून ठेकवर पोचलो नाही, सगळे पोचले. माझ्यापेक्षा लांब अमय आणि सिद्धांत आहेत, अजून ते 6 किलोमीटर मागे आहेत. आणि सगळ्यात मोठं टेन्शन याचं होतं, मी तुम्हाला सांगितलं नव्हतं की ठेकवर पोचल्यानंतर आराम तर करेलच, पण लगेच निघायचं आहे, कारण की रात्री कसारा घाट चढायचा आहे. आणि मी सांगायचं विसरलो होतो की कसारा घाट पण आजच चढायचं आपल्याला. हालत फुल डाऊन आहे, सकाळपासून चालतोय अजूनपर्यंत, तर ठेकसाठीच चालतोय. सो इकडून ठेक चेक केलं मी आता, 1 किलोमीटर आहे. थोडा जीवात जीव आला की चला ॲटलिस्ट थोडा आहे तेवढं तरी आहे. तर थोडंच चालू, पटापट तर नाही बोलता येणार. ठीक आहे, तसं तिकडे पोचू, थोडा रेस्ट करू, खाऊ, थोडं रेस्ट करू. I hope की थोडं लेटच कसारा घाट चढायला चालू करतो. सो पोचायचा प्रयत्न करू लवकर आता ठेकवर.
हो भाई, फायनली फायनली मला इकडून ठेक दिसतोय. मी जी फिलिंग आहे ते एक्सप्रेस नाही करू शकत. हा हा, सुकून सुकून फक्त आजच जायचं आता. बापरे, समोर इकडे ठेक दिसत असेल, हा आपला ठेक. पुढे टर्निंग पॉईंट आहे, तिकडून आतमध्ये जाऊ आणि आता आतमधल्या सगळ्यांचे रिॲक्शन बघूया. मला बघून कसे रिॲक्शन देतात ते, खतरनाकच असतील. सगळ्यात लवकर तर पोचलोय. तो चला आतमध्ये त्यांच्यानंतर रिॲक्शन पण आपण कॅचअप करूया.
Welcome. ते कुठे आहेत बाकी?
आता ते पण मागेच दिसतील पाहिजे, इकडून येतील ते पण. Welcome नाही
आला बाबा आला.
आलो बाबा, मी आलो. शिट्टी कोणी मारली ती? मामानी मारली काय?
नाही सोप्या रे.
जेवढी खुशी इंडिया वर्ल्ड कप जिंकताना झाली ना, तेवढी दुप्पट खुशी मला ठेक बघितल्यावर झालं. तर मी शिट्टी मारलं, मला असं वाटलं मी परत जाऊ तिथे कसारा घाटावर चालत. खतरनाक तिकडून आवाज ऐकला, मी बोललो परत तसंच जातो मी चालत. बोलले येऊन पण मला काय मतलब नाही. गाईज क्या बोलते हो?
ठीक है.
एकदम ओके मैं, thank you. फिर क्या काय भाई, आलं की ना? बोललं येणार मी, टेम्पो पण आहे, मी येणार. हा
यार जल्दी आ जाओ.
जाऊया आता, मी चालणार परत भाई. मामा बेकार आला तर टायर्ड होते, एवढे चटके लागत होते ना मामा, काय सांगू तुम्हाला. येईल येईल ते नाही नाही, मी ठेक बघून तो खुश झाला तो मामा. आलो नको आता, काय चाय, चायच पितो डायरेक्ट. चाय ना, डायरेक्ट चाय. क्या भाई मानताय की नाही? हा मामा चाय पितो ना आता, तसं पण झालं ना, मी खात खात झालो रस्त्याने. नाही ना आता डायरेक्ट सुसाट येतो. हा नाही आलो आता, चाय पितो, चुस्की मारतो भाई. काय अरे अरे तुला कॉल केला भाई मी. चला भाई फायनली मी आलो. आता जरा फ्रेश होतो. आता खूप मोठा लढाई लढायला जायची एकदम. महाभारत नाही, महाभारत लढायला जायचं खूप मोठा. चलो भाई तो फटाफट फ्रेश होतो आता. शिट्टी तर ऐकली, चाय पितो आणि कसारा घाट पण चढायचा आहे. तर मग पुढे कंटिन्यू करूयाच. भावांनो जस्ट 5 ते 10 मिनिटं झाली येऊन आणि हे बघा पालखी निघाली पण आपली. सो मी काय आता थांबणार नाही, फटफट चाय वगैरे पेल, फ्रेश वगैरे झालो, जस्ट चाय पेल. आणि इकडून कसारा घाट तिकडे खाली बाबाचा धाबा आहे, तिकडे जिथे थांबणारी पालखी आरती होईल, इकडून 5 किलोमीटर आहे. सो आता आपण चाय पिऊन पालखीच्या मागेच राहणार आहोत. बाकी अमय आणि सिद्धांत अजूनही मागे आहेत, सो त्यांची मस्त हवा टाईट होणार आहे. सो फटाफट चाय पिऊ आणि आपण पण निघूया.
आम्ही आलो झाला ना, चालेल ना, आवडलं ना?
हो भावांनो, आपल्याला ही आरती भेटली, कालची आरती भेटली नव्हती पण ही आरती तरी भेटली.
मग आता मी याला बी पालकरला बी याला कसारा घाटाला घाट
आणि आज सकाळी खूपच मागं होतो, जस्ट टेकवर बसून तिकडनं पण इकडे आलो. या परत शिट्टी वाजली. तर आता कसारा घाट चालू झालाय आणि आपला कसारा घाट चढायचा आहे आणि त्यानंतरला आपला ठेक असेल, मग जेवणाचा हॉल असेल. तर कसारा घाटातली एक वेगळीच मजा असेल. आणि आता कसारा घाट चढतो म्हणून ठीक आहे, थोडं पाय पण ओके आहेत. सो ब्लॉग बघत राहा.
त्यांनी इकडे जरा
उद्याचा पट्टा खूप मोठा आहे आणि उद्या त्या बाजूला झाडं पण नाहीत आपल्याला, म्हणून सांगतो सकाळी सगळ्यांनी जरा थोडंसं कष्ट करा. सगळ्यांना झोपा, झोप उद्या
फक्त उद्या उठा जरा,
आवाज दिला
उद्या
उठायचं आपल्याला फक्त, बाकी काय
ना तर उठा,
उद्या
नाही.
आवाज दिला ना उठा, ब्रश करा आणि फटाफट
आणि परवा शेणीत मध्ये, नंतर शेणीत नंतर जो सिन्नरचा आहे ना तो खूप मोठा आहे.
किती उठवलं ना तुम्ही उठा पटकन,
आपण जेवढं लेट जातो तेवढी आपली झोप पूर्ण होत नाही, तेवढा त्रास आपल्यालाच होतोय. म्हणून सांगतो लवकर उठा, आपण जा आणि एका आवाजावरती उठा रे बाबा. मी नाही, हा उठतोय तो उठतोय.
उठा, कोलगेट लावा सुरुवात. मी 4-3 4ला 3ला का उठवतो की एक तास जरा उठ, एवढे जण भरपूर जण संडास बाथरूम सगळं जाण्यासाठी, तर आपण तरी ऍटलीस्ट 4ला तरी निघालो तरी बस आहे.
3:30ला तरी हा,
पण जास्त नाही की 4 3:30ला बी निघू आपण, तसं काय नाही.
असं करू नका की अरे हे अजून झोपले, अरे हा अजून झोपलाय, मी नाही उठत आहे, असं करू नका.
एकत्र निघालो ना तर माझ्या बी एकत्र निघालो जरा बरं वाटते आपल्याला. हा,
कारण आपलं आता या वेळेला आपण 9:30 10ला आपण इकडे असलो असतो, घाटनदेवीच्या पुढे असलो असतो.
तुम्ही स्वतःची ठरवा की मला उठायचंय, मला जायचंय, बस.
घाटन देवी जाता आपण असतो. आणि भावेशला बी माहिती आहे आपण काय भावेश बरोबर ना की आपण घाटामध्ये किती 7ला इथे असो, आरती करून आपण चढायला सुरुवात करतो.
बरोबर.
हा समजलं ना?
सगळ्यांना समजलं ना?
हो.
साईनाथ महाराज की
जय.
बोला घाटन देवी माते की जय, घाटन देवी माते की जय, घाटन देवी माते की जय.
जय. जय.
ओम साईराम.
जय साईराम. नमस्ते राजे नडके राजे.
साईराम भावांनो, साईराम साईराम. सो जस्ट 10 मिनटं अगोदर जेवणाच्या हॉल्टवर पोचले. सकाळी 7ला चालू केलं होतं चालायला आणि आता वाजलेत 12:30, 12:30 वाजले. दुपारी पण हॉल्टवर पोचलेलो आणि पालखी निघाली, जस्ट मग तिकडनं निघालो. तर म्हणजे टोटल आम्ही 17 तास चाललो, त्यातले 2 तास मायनस रेस्ट केला होता. 15 घंटे कंटिन्यू चालतोय. बट ठीक आहे, आता आपण कुठे इगतपुरीच्या ठेक्यावर आहे ना, इगतपुरीच्या थोडं आधी आहे. आणि एवढं टायर्ड, एवढं टायर्ड, जेवण डायरेक्ट झोपणार आहे. आणि आता जेवण पण फुल एकदम स्वादिष्ट आहे. डाळ भात, पुरी, पापड, मंचुरियन, बटाट्याची भाजी आणि स्पेशल स्वीटमध्ये गाजरचा हलवा. सो फटाफट खाऊया, then त्यानंतर डायरेक्ट आराम करूया. सो आज खूप एकदम बोलतो ना जास्तच चाललो आज, तर झोपेची खूप गरज आहे. परत मॉर्निंगला 3, 3:30, 4ला उठायचं आहे. सो आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला? जर आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.